सिल्लोड शहरातील फतेमा इस्लाम चौक येथे जावयाला केली चार जणांनी मारहाण. सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. आज दिनांक तेवीस मार्च दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी सिल्लोड शहर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, मुलांना भेटण्यासाठी आलेल्या जावयाला सासरच्या चौघांनी बेदम मार केल्याची घटना घडली असून सदरील फतमा इस्लाम चौकमध्ये घडली आहे. सदरील घटनेप्रकरणी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरीन वसीम शेख, बानू शेख, लाल तोफिक शेख, लाल रुबीना शेख फिरोज, सर्व राहणार फतेह इस्लाम चौक सिल्लोड असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. वसीम शेख रशीद शेख, राहणार बोरगाव सारणी, तालुका सिल्लोड यांचा पत्नीशी घरगुती वाद झाला होता. यामध्ये मुलांना भेटण्यासाठी सिल्लोड येथे आलेल्या मुलांना भेटून वसीम शेख आला असता त्याच्या सासरच्या मंडळीने वाद झाला. मुलाला भेटण्यास नकार दिल्याने वाद वाढल्याने दरम्यान वरील सासरच्या मंडळीने फिर्यादी शिवीगाळ करीत मारहाण केली. यात डोक्यात वीट मारल्याने फिर्यादी जखमी झाला आहे. प्रकरणी वरील चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार सुनील तळेकर हे करीत आहे, अशी माहिती माध्यमांना सिल्लोड शहर पोलिसांनी दिली आहे.